मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. ही मालिका आणि या मालिकेतील कलाकार कायमच चर्चेत असतात. यामधील सायली, अर्जुन, पूर्णा अजय, चैतन्य, प्रिया, अस्मिता या सगळ्या व्यक्तिरेखा घराघरात लोकप्रिय झाल्या आहेत. तर या मालिकेत अस्मिता हे पात्र साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडेने काही दिवसापूर्वी चाहत्यांना गुड न्यूज देत वैयक्तिक आयुष्यात ती आई होणार असल्याचं सांगितलं होतं. आता मोनिकाने तिच्या सर्व चाहत्यांना आणखी एक सुखद बातमी दिली आहे. सोशल मीडियावर फोटो शेअर करत अभिनेत्रीने नवीन गाडी खरेदी केल्याचं सांगितलंय. तर ठरलं तर मग मालिकेत मोनिका अर्जुनच्या बहिणीचंच म्हणजेच अस्मिता हे पात्र साकारताना दिसते. अस्मिता नेहमीच सायली आणि अर्जुन विरोधात कुरापतीही करताना दिसते. मोनिकाची भूमिका नकारात्मक असली तरी अस्मिता या तिच्या व्यक्तिरेखाशिवाय सुभेदाराचं घर नेहमीच अपूर्ण वाटतं. तर स्वप्नपूर्ती आणि तयारी असं कॅप्शन देत मोनिकाने तिच्या नव्या गाडीबरोबरचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत. नव्या गाडीबरोबर मोनिकासह तिचा पती चिन्मय कुलकर्णी याने छानशी पोस्ट दिली आहे. शेअर केलेल्या पोस्टला दिलेल्या टॅगवरून अभिनेत्री टाटा नेक्सॉन ही गाडी खरेदी केल्याचं स्पष्ट दिसते. तिने शेअर केलेल्या पोस्टवर कलाकारांसह तिचे चाहते मंडळीसुद्धा तिचं अभिनंदन करताना दिसत आहेत. दरम्यान मोनिकाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर मोनिका खऱ्या आयुष्यात लवकरच आई होणार आहे. अभिनेत्रीने काही दिवसापूर्वीच फोटो शेअर करत याबाबतची आनंदाची बातमी तिच्या चाहत्यांना दिली होती. तर ठरलं तर मग या मालिकेत मोनिकाची अस्मिता ही व्यक्तिरेखा तुम्हाला आवडते का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.